एका कार्यकर्त्याचा, एका सरपंचाचा असा निर्घृणपणे खून व्हावा, कुठेतरी हे दहशतीचं राज्य आहे, या दहशतीच्या राज्याचा आपण निषेध केला पाहिजे. यासाठी लासलगाव आणि परिसरातील सर्व आंबेडकर प्रेमी जनता आणि संविधानावर विश्वास ठेवणारी जनता एकत्र आली आणि मूक मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी आमचा निषेध नोंदवला आहे. या निषेधाने तरी सरकारला जाग येईल आणि या गोष्टीवर योग्य तो न्याय होईल अशी सर्वांच्या वतीने मी अपेक्षा व्यक्त करतो.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अनादरपूर्वक शब्द वापरल्याच्या निषेधार्थ या मोर्चाचं आयोजन करण्या करण्यात आलं होतं. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा येथून तर पोलीस ठाणे लासलगाव इथपर्यंत आयोजन करण्यात आलं होतं. नागरिकांचा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग होता. महिला वर्गाचाही या ठिकाणी सहभाग भरपूर प्रमाणात बघण्यास मिळाला. या संपूर्ण निंदनीय घटनेचा आम्ही लासलगावकर म्हणून तीव्र निषेध व्यक्त करतो आणि आरोपींना कठोरात कठोर शासन व्हावं ही आम्ही शासन दरबारी मागणी करतो.
लासलगाव आणि परिसरातील तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीनं आणि समस्त नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी या पंधरा दिवसामध्ये ज्या काही राज्यामध्ये आणि देशामध्ये तीन घटना घडल्या, त्यामध्ये या देशाचे गृहमंत्री ज्यांच्याकडं अतिशय संविधानिक आणि जबाबदारीचं पद आहे, त्यांनी देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जी काही चुकीची भावना व्यक्त केली, खऱ्या अर्थानं मी तर म्हणतो जे त्यांच्या पोटामध्ये ते ओटामध्ये आलं, ओटावर आलं आणि तीच चूक त्यांनी या ठिकाणी केली. त्यांच्या या वक्तव्याचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. तसेच पोलीस कोठडीमध्ये सूर्यवंशी यांचा झालेला मृत्यू संविधानाच्या बाबतीत त्या ठिकाणी मोर्चामध्ये त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आणि त्यांना जेलमध्ये डांबण्यात आल्यानंतर त्यांचा झालेला संशयास्पद मृत्यू, त्या मृत्यूची एस I टीतर्फे चौकशी करावी आणि आरोपींना त्या ठिकाणी तात्काळ अटक करावी. तसेच याच पंधरा दिवसामध्ये अत्यंत निंदाजनक आणि चुकीची अशी घटना मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची दहशतीच्या वातावरणामध्ये बीड जिल्ह्यातील गुंडांच्या मार्फत त्या ठिकाणी निर्घृण अशी हत्या करण्यात आली.